मावळे_युथ_फाउंडेशन शहापूर तर्फे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे प्रमुख शिववक्ते वक्ते नितीन कारेमोरे, तर प्रमुख पाहुणे जिल्हा परिषद सदस्य सौ आशाताई डोरले, पंचायत समिती सदस्य सौ रिविता मेश्राम, ग्रामपंचायत सरपंच सौ मंगला देवगडे, ग्रामपंचायत सदस्य नितेश गजभिये, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष राधेश्याम भुरे, भगवान भुरे, गंगाराम नागदेवे, नरेंद्र पालांदुरकर, विनोद भोंगाडे, हिराबाई हातझाडे आदी मान्यवर उपस्थित होते. गावात भव्य शिवशोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. सदरवेळी मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.